साहेब, तुमच्यापर्यंत आवाज आला पाहिजे. आयुक्त कान लावून ऐका. आमच्या घराहून रस्ता टाकताना तुम्ही सर्वे केला का? हॉटेलमध्ये दारू पिऊन सर्वे केला का? तिथं घरं नव्हते का आमचे? तर आमचे घर असताना जर तुम्ही सर्वे करून विकास जरूर करा, विकासाला आमचा विरोध नाही, पण सर्वसामान्य माणसाच्या घरात सोडून जर विकास होत असेल तर अशा विकासाचा आम्ही धिक्कार करतो. हे कोणी तालीवर नाहीत, हे कोणी धंद्यात केले नाहीत. यांचं टिचवर हाताचं पोट हे भरण्यासाठी रोज कुणातरी दारात जाते, छोट्या मोठ्या कंपनी जाते, पै पै करून कष्ट करून घर बांधले आणि हे घर तुम्ही उद्ध्वस्त करायचे स्वप्न बघतात. आम्ही असं होऊ देणार नाही. आमच्या मागण्या काय? बाबासाहेब, आमचे बाबासाहेब, आमच्या मागण्या, आमच्या घरावरून जो डीपी जातो तो तात्काळ रद्द झाला पाहिजे. आमच्या माया मावल्यांना कष्ट करून ते घर बांधले. आता काही लोकांकडे इंडेक्स आहे, पण नंतर जे खरेदी डॉक्युमेंट झाले त्यांच्याकडे फक्त नोटरी डॉक्युमेंट आहे, त्यांच्याकडे टॅक्स आहे, त्यांच्याकडे लाईट बिल आहे, जो पानपट्टी भरतो, अशा लाईट प्रॉपर्टी कार्ड ही प्रमुख मागणी आहे आमची. म्हातोबा नगरमधून एसआरएचा जो प्रोजेक्ट चाललाय मित्रांनो, तिथलं प्रत्येक सदनिकाधारकांना त्या लाभार्थ्यांना घर द्या, ही आमची प्रमुख मागणी आहे. शेरगावमधून 45 मीटर जो डीपी जातो तो 24 मीटर करा, ही आमची प्रमुख मागणी आहे. या एकंदरीत मागण्या घेऊन आम्ही प्रशासनाचा धिक्कार करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, घर आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आम्ही तळमळीनं कष्ट करून दिनरात्र परिश्रम करून घर बांधलं. एकीकडे सांगता पंतप्रधान आवास योजनेत तुम्हाला घर देऊ आणि आमच्या घर पाडता. आणि अशा घरात पाडून तुमचा संसार नीट होईल का? आमचा तळतळाट घेऊन तुम्हाला काय होणार आहे? आतापासून आम्ही लेकरा बाळाला घेऊन राहतो. मग हे जर तुम्हाला तर मग तुम्हाला बिल्डर नाहीत का दिसत? तुम्हाला मोठे लोक दिसत नाहीत का? अरे मजुरी करून घराच्या माणसाला तुम्ही घर पाय आणि आम्हाला सांगता आम्ही विकास करतो. अरे अशा विकासाचा आम्ही धिक्कार करतो. माझ्या माता माऊल्यांना एकच माझी विनंती आहे, तोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही साहेब, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. तुम्ही सत्तेत आहात, पण आम्ही जनता आहोत. जे जनता ठरवते तेच करते, लक्षात ठेवा. आमचं घर आम्ही वाचवणार, हा तुमचा परोपकार आम्हाला कदापि मान्य नाही. आज आमच्या भोळ्या बाबड्या जनतेचे हजार लोकांचे संसार उघड्यावर येणार आहेत. अनेक लोक बेघर होणार आहेत, काही लोकांना कामं नाहीत. या सगळ्या गोष्टी असताना तुम्ही लक्षात घ्या भावांनो आणि बहिणीनो, माझं लांबत चाललेलं भाषण इथंच थांबवतो. अशा जुलमी सरकारचं करायचं काय? अरे प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? हल्ला बोल, हल्ला बोल.
आयुक्त साहेब, आमच्या मागण्या जरूर मान्य करा. आमच्या तळमळीची विनंती, आमची रिस्पेक्ट आहे तुम्हाला. तुम्ही आमच्यावर नक्कीच दया करा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर सामाजिक चळवळीतील आमचे नेते धर्मभाऊ चंद्राळे आपल्याला मोजक्या शब्दात मनोगत व्यक्त करतो.
सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आज अत्यंत महत्वाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण आंदोलन जाहीर केलेलं आहे. या आंदोलनाला खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते सन्माननीय बाळासाहेब भागवत, सम्राटजी जकाते साहेब
ते प्रश्न मांडत आहे. त्याचप्रमाणे दुसरं जे म्हातोबा नगर प्रकल्प स्कीमचे प्रश्न मांडत आहे, त्याचप्रमाणे.